नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, केरळ राज्याने केंद्र सरकारला कोणत्या कायद्यात सुधारणा करण्याची विनंती केली आहे? ए एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा ओझोन संरक्षण कायदा, बी एकोणीसशे ऐंशीचा आपदा व्यवस्थापन कायदा, सी एकोणीसशे बहात्तरचा पर्यावरण संरक्षण कायदा, डी एकोणीसशे बहात्तरचा वन्यजीव संरक्षण कायदा. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी एकोणीसशे बहात्तरचा वन्यजीव संरक्षण कायदा. पुढील प्रश्न, उन्नत भारत अभियान यू बी ए कधी सुरू झाले? ए दोन हजार दहा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार पाच, डी दोन हजार पंधरा. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी दोन हजार चौदा. पुढील प्रश्न, जीवाश्म इंधनासाठी अहवालात किती गुंतवणूक नमूद केली आहेत? ए एक पॉईंट एक trillion U S D, B तीन पॉईंट तीन trillion U S D, C दोन पॉईंट दोन trillion U S D, D zero point पाच ट्रिलियन यू एस डी. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए एक पॉईंट एक ट्रिलियन यू एस डी. पुढील प्रश्न, स्वच्छ ऊर्जा तंत्रज्ञानाला अहवालानुसार किती रक्कम मिळणार आहे? ए चार trillion U S D, B तीन पॉईंट तीन trillion U S D, C एक पॉईंट एक trillion U S D, D दोन पॉईंट दोन ट्रिलियन यू एस डी. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी दोन पॉईंट दोन ट्रिलियन यू एस डी. पुढील प्रश्न, I E एच्या जागतिक ऊर्जा गुंतवणूक अहवालाची कोणती आवृत्ती प्रकाशित झाली आहे? ए दहावी आवृत्ती, बी आठवी आवृत्ती, सी बारावी आवृत्ती, डी पाचवी आवृत्ती. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए दहावी आवृत्ती. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.